आणि आपल्या पाटील पाजू आजूबाजूच्या परिसरातील ना, सर्व नागरिकांनी या ठिकाणी आपल्याला एकत्रित महापरिषदाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यासाठी सर्वांचं खूप महत्वाचं असं योगदान लागलेलं आहे प्रत्येक गावामधून या ठिकाणी बोलू नका तुम्ही ऐकाय ऐका बोलू नका प्रभू रामचंद्राच्या ऐका बोलू नका बोलू नका सर्वांनी शांतता ठेवायची आहे सर्वांनी मंडळाला वारकरी संप्रदायाचे कोकण महाराज येत मग सचिन देवदास महाराज पवार आणि सर्व पाटील पार्क येथील कृष्ण भक्त मंडळ तसेच साध्या परिवार साध्य परिवाराच्याकडून या ठिकाणी परिवारा राम रक्षा क्षेत्र पाठ एक काय विश्वास होतं कसा आपण आनंदात आज जगाचा चालेक मालिक भगवान करताना هي ما تو ما Oh, my God! I'm oh, going उदर हे हे चालू कर्म बोला पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञान देव तुकार प्रभू प्रसाद सुगा राम नाम घ्याहो तुम्ही दिन का राहू प्रसाद घ्याहो तुम्ही तसे नका जा तसे नका जाऊ प्रसाद केला जन्म मरणाचा राम नाम घ्याव तुम्ही उभी नका राहू प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ राम नाम घ्याव तुम्ही उभी नका राहू प्रसाद घ्या तुम्ही तसे नका